नमस्कार, ते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे विदर्भ स्पेशल झणझणीत पातोडीची भाजी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे उभा पातळ चिरून. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी गोळंबी घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही गोळंबीऐवजी काजू वापरू शकता पाच सहा. त्यानंतर या ठिकाणी सात ते आठ उभ्या पातळ चिरलेले सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि खडे मसाले घेतलेले आहेत, पाच ते सहा काळे मिरे घेतलेले आहेत, एक तेजपान घेतलेला आहे आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन आल्याचे तुकडे लागतील आपल्याला आणि कोथिंबीर. चला आता हे आपण सगळं साहित्य छान असं भाजून घेऊया. त्यात आधी आपण या ठिकाणी खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजण्यासाठी आपल्याला तेलाचा वापर करायचा नाहीये आणि मध्यम गॅसवरती खोबरं छान हलकेसे काळे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा आपल्याला हलकासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यानंतर आता कांदासुद्धा छान असा भाजून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो, आलं लसूण आणि गोळंबीसुद्धा टाकून घ्यायची आहे. ते सुद्धा आपल्याला छान एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं प्रमाण मी दोन लोकांच्या भाजीसाठी घेतलेलं आहे. सगळं साहित्य छान असं परतून झालेलं आहे. त्यानंतर आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडासा कोथिंबीरसुद्धा टाकायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे मी अगदी बारीक याची प्युरी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तेल टाका. मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हे घेतलेले खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. खडे मसाले आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की आपल्याला यामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती हे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट आपल्याला मध्यम गॅसवरती मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, तीन ते चार मिनिटानंतर आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मसालेसुद्धा आपल्याला छान असे एक ते दीड मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत. परतून घेतलेल्या मसाल्यामधून मी थोडासा मसाला बाजूला काढून घेणार आहे एका वाटीमध्ये. एक छोटा चमचा असा मी मसाला यामधून काढून घेतलेला आहे. हा मसाला आपल्याला पातोळ्याचं पीठ भिजवताना त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. किती पातळ किंवा घट्ट भाजी तुम्हाला आवडते त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्या.
मी अंदाजे दोन ते अडीच ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला उकळी येईपर्यंत आपण या ठिकाणी पातोळ्या बनवून घेऊया. पातोळ्या बनवण्यासाठी या ठिकाणी मी तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपण काढलेला मसाला सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली आणि हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी टाकू नका, नाहीतर पीठ पातळ होईल. यामध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ घेतल्यामुळे हे पीठ भिजवताना किंवा पातोळ्या लाटताना अजिबात चिटकत नाही. त्यानंतर आता मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अगदी एक ते दोन चमचे मी पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि याचा छान घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. आता आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. अगदीच हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घेऊ शकता. त्यानंतर या प्रकारे मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याची छान पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटताना आपल्याला या ठिकाणी पिठाचा वापर करायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी अगदी पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आवडीप्रमाणे आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहे. आता मी छोट्या छोट्या अशा पातोड्या याच्या कापून घेणार आहे. तुम्ही आवडीप्रमाणे याच्या पातोड्या कापून घेऊ शकता. स्क्वेअर किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा तुम्ही याच्या पातोड्या छान अशा कापून घेऊ शकता. जास्त जाड आपल्याला बनवायच्या नाही आहे, कारण ते शिजायला खूप जास्त वेळ लागतो. हे बघा, या प्रकारे मी छान असे पातोड्या कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपल्या भाजीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला एक एक करून पातोळ्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. भाजीला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये पातोळ्या टाकून घ्यायच्या आहेत. सगळ्या पातोळ्या टाकून झाल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवरती दोन ते तीन याच्या छान खळखळून अशा उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी दोन ते तीन छान खळखळून भाजीच्या उकळ्या काढून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपली पातोळ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपली पातोळ्याची भाजी बनवून तयार होते. भाजी थोडीशी हलकीशी थंड झाली की त्यावरती छान अशी तर्रीसुद्धा येते. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. बनवून तयार आहे आपली झणझणीत विदर्भ स्पेशल पातोळ्याची भाजी. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा पातोळ्याची भाजी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची पातोळ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.